sadhi manas या मालिकेचा आजचा भाग आपण ऐकत आहोत. रिया बाहेर आलेली असते डायनिंग टेबलवरती आणि तिथे निरूपा बसलेली असते. तेव्हाच रिया म्हणत असते, मम्मी मला ना नीलकटर हवं आहे, माझे नखं खूप वाढलेले आहेत, कुठे आहे का नीलकटर? त्यावरच आता निरूपा म्हणत असते, नीलकटर? अगं थांब जरा, ए देविका, ए देविका इथे ये जरा. आणि देविका तिथे येते. त्यावर देविका म्हणते, हां बोला ना आई, काय झालं आहे? अगं काय तू ते नकाचं काय करत असतेस? हां अच्छा, काय करायचं आहे, कोणाच्या करायचं आहे? अगं हे बघ ना, रियाचे नखं खूप वाढलेले आहेत आणि तिच्या नकाची ट्रीटमेंट तू कर. हो आई, ते मेडिक्युअर पेडिक्युअर हे सगळं काही करतात. हो मग तू करतेस ना, आणि कुणाचं करायचं आहे आई? करूयात ना आपण, खूप छान रिझल्ट येतो आणि त्यामध्ये खूप काय काय वेगवेगळ्या फॅसिलिटीज पण आत्ता निघालेल्या आहेत. अगं ह्या रियाचं करायचं आहे. आता रियाचं म्हटल्याबरोबरच देविका तिच्याकडे पाहते आणि देविकाला तर आत्तापर्यंत असं झालेलं असतं की आत्तापर्यंत निरूपा जेव्हापासून रिया आलेली आहे तेव्हापासूनच तिच्यासोबत खूपच दुष्टपणाने वागत आहे. आणि आता तर काय रियाचं इथे तिला हे सगळं काही करायला सांगितलेलं असल्यामुळे त्यावर निरूपा म्हणत असते, अगं रिया तू काळजी करू नकोस, देविकाला खूप काही गोष्टी येतात आणि ती करेल सगळं, तिच्या हातामध्ये ना खूप जादू आहे, माझा तर मसाज एवढा करून देते ना तर ती की विचारूच नको, खरंच खूप छान आहे तिचं सगळं काही. असं म्हणूनच आता रियाला तिथे खुर्चीवरती बसवते आणि टिपॉयवरती पाय पुढे पसरावे लागत असतात. आणि तेव्हाच आता इथे लगेचच देविका तिचं सगळं काही करून द्यायला सुरुवात करत असते. तेवढ्यातच आजी आणि मीरा इथे हॉलमध्ये येतात आणि आजी आल्याबरोबरच आता इथे देविकाला म्हणतात, काय गं देविका, ही धाकटी सून आल्यापासून थोरल्या सुनेचा मान कमी झाला की काय, आणि निरूपा तुझ्याकडे खूपच कमी लक्ष द्यायला लागलेली काय? आतापर्यंत तर तू लाडाची सून होतीस तिची, मग आता काय झालेलं आहे? तू तर चांगलीच कामवाली झालेली आहेस. तेवढ्यातच देविकाच्या मनात विचार येतो, खरंच अगदीच बरोबर आहे, काल तर काय म्हणे हिच्यासाठी ज्यूस दे, सरबत दे, आणि आज तर काय म्हणे की हिचं मेडिक्युअर पेडिक्युअर करून टाक म्हणून, आणि त्याचबरोबर हे सगळं मला सगळं करावं लागत आहे. आता आजी म्हणत असतात, पण काय गे निरूपा, तुझी काय ती एकटीच लाडाची सून आहे का? नाही ना, तुला 3 सून आहेत, ही गोष्ट तू का बरं विसरतेस? देविका, तिचं केलेलं आहेस ना, ह्या माझ्या सुनाचं, धाकट्या सुनाचं म्हणजे मीराचं सुद्धा तुला करायचं आहे, आणि ती काय फक्त घरातली कामं करायलाच आहे का गं? काय गं निरूपा? त्यावरच आता निरूपाला आजी ह्या सगळं काही बोलल्यानंतर निरूपा रागानेच पाहत असते आणि ती आजीकडे पाहून म्हणत असते की नाही नाही, काय आहे ना त्याचं, देविकाला ना खूप सारे कामं आहेत आणि देविकाला एवढे कामं असताना ती हे सगळं कसं करू शकते बरं, शक्य तरी आहे का, असाच विचार ती इथे करत असते. तेव्हा आता रिया म्हणत असते, खरंच मीरा वहिनी तुम्ही सुद्धा करा, तुम्ही ना नुसती कामं करत असता, मग तुम्ही हे सगळ्या जर गोष्टी केल्या ना तर खरंच तुम्हाला सुद्धा खूप छान वाटेल, बरं वाटेल.
हो ना, मग बघ नक्कीच बरं वाटेल ना. चल मग तू एक काम कर, बस बरं इथे लगेचच बस आणि तिला हे सगळं काही समज करू दे बरं. ये ये मीरा ये. त्यावर मीरा म्हणत असते, नाही नको आजी, मला कशाला ह्या सगळ्या गोष्टी, नको नको. पण इथे निरुपा म्हणत असते, अहो असं काय करताय तुम्ही, नका ना उगाचच तिच्याकडून एवढ्या सगळ्या काही गोष्टी इथे करून घेऊ, तिला कामं आहेत खूप सगळे आणि तिला बरेच कामं आहेत, त्यामुळे इथे तिला हे सगळं काही नाही करता येणार आहे. तुम्ही प्लीज जरा शांत तर बसा ना. त्यावरच आता मीरासुद्धा इथे म्हणत असते, खरं सांगू का, मला ना ते पायाला वगैरे काही नको आहे बरं का. खरं पाहायला गेलं तर देविका इथे माझी मोठी जाऊ आहे आणि देविकाकडून मला ह्या गोष्टी करून घेणं काही म्हणजे मनाला पटत नाही. ए बाई देविका, उगाचच माझ्या पायाला काही तू हात लावू नकोस किंवा नको हे सगळं तू माझ्यासाठी करूस. तू इथे ना फक्त माझ्या हाताचं जरी केलंस ना तरीसुद्धा मला चालेल. आता लगेचच आजी म्हणतात, बघितलंस बघितलंस ना किती काळजी आहे इथे माझ्या ह्या तुझ्या दुसऱ्या सुनेला, आणि तिने तिच्या मोठ्या जावेला जो मान द्यायचा होता तो तर तिने मान दिलेलाच आहे. आणि असं म्हणता क्षणी आता मीराने पुन्हा एकदा आजींचं मन इथे जिंकलेलं असतं. तर इकडे आता देविकाला तर राग येतच असतो, त्याचबरोबर इथे निरूपाला सुद्धा प्रचंड राग येत असतो. ती म्हणत असते, आत्तापर्यंत घरातील प्रत्येक व्यक्ती इथे मला डोक्यावर घेऊन मिरवत होती, पण आत्ता ही लोकं माझ्यासोबत काय करत आहेत, तर आत्ता हे सगळेजण माझ्यासोबत खूप चुकीचं वागत आहेत असाच इथे ती विचार करत असते. आता लगेचच हे सगळं झाल्यानंतर रिया तिच्या खोलीमध्ये जात असते. लगेचच निरूपा तिच्या पाठीमागे जाते आणि तिला म्हणत असते, तुला जे काही पाहिजे आहे ना ते सगळं सगळं तू मला सांग, मी सगळं काही तुझ्यासाठी करण्यासाठी तयार आहे बघ. इकडे निरूपा रियाला म्हणत असते, तुला ना रात्री अपरात्री काही जरी लागलं ना तरीसुद्धा तू सगळं सगळं मला काहीही सांगू शकतेस. रिया तू अजिबात काळजी करू नकोस. आणि तुला एक गोष्ट सांगू का, हा जो काही माझा थोडासा पैशाचा प्रॉब्लेम आहे ना तो एकदा सॉल्व्ह होऊ दे. तो एकदा का सॉल्व्ह झाला ना तर सगळ्या गोष्टी मी अगदीच तुला पाहिजे तशा करेल. आणि त्याचसोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की हे घर जे आहे ना ते मी तुझ्याच नावावर करेल. आणि त्याचबरोबर त्या सत्याचा आणि मीराचा अजिबात विचार करू नको आणि बाकी लोकांचा सुद्धा इथे तू विचार करू नकोस. इकडे देविका ह्या दोघींचं बोलणं ऐकण्यासाठी दरवाजापाशी आलेली असते आणि देविकाला हे सगळं काही ऐकल्यानंतर खूप मोठा धक्का बसलेला असतो. ती म्हणत असते, ही बाई किती लालची आहे, आत्तापर्यंत माझ्यासोबत एवढं चांगलं चांगलं वागत होती आणि आत्ता मात्र लगेचच ही 50 तोळेची मालकीण आहे, 50 तोळे सोनं घेऊन आलेली आहे म्हटल्यावर आता ही हिच्यासोबत चांगलं वागायला लागलेली आहे, किती लालची आहे. त्यावरच आता निरूपा म्हणत असते, तू अजिबात काळजी करू नकोस, तूच माझी लाडकी सून आहेस आणि तूच माझी लाडाची सून आहेस. आता देविकाने तिघींसाठी चहा आणलेला असतो आणि देविकाने तिघींसाठी चहा आणल्यानंतर निरूपा दरवाजा उघडते. आता दरवाजा उघडल्यावर इथे देविका डायरेक्टच आतमध्ये जाते आणि तेव्हा ती म्हणते, अहो आई असं काय करताय, मी आपल्या तिघींसाठी चहा आणलेला आहे.
काय सांगते, चहा आणलेला आहे, ठेव ठेव इथे हा चहा ठेव. त्यावरच ती म्हणत असते ठीक आहे आपण घेऊयात ना. पण लगेचच निरूपा म्हणत असते नाही नाही चहा वगैरे घ्यायची काही गरज नाही आहे, तू काम कर एक, तू ना ओटा आवरून घे असं म्हणून सरळ सरळ आता इथे देविकाला रूमच्या बाहेर हकललेलं असतं. आणि इकडे मात्र देविका म्हणत असते हे जर असंच चालू राहिलं ना तर खूपच मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो, किंवा हे जर सगळ्या गोष्टी अशा चालू राहिल्या तर मग काय करायचं. आणि त्याचसोबत इथे ही बाई तर आता इथे रियाला खूपच पुढं पुढं करत असते आणि जर हे सगळं असं चालू राहिलं तर मग मात्र इथे माझी काही खरी नाही आहे असंच आता देविका बोलते. त्यावरच आता इथे निरूपा म्हणत असते रिया तू अजिबात काळजी करू नको, रात्री वगैरे तुला काही लागलं, कुठल्याही गोष्टीची गरज पडली तर तू मला नक्कीच सांग, मी नक्कीच येईल तुला तुझ्या सगळ्या मदतीसाठी असं म्हणून आता देविका विचार करते नाही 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 मला ह्या गोष्टीवर विचार करावाच लागणार आहे, हे जर असं चालू राहिलं तर मग मी तर इथे लाडाची सून नसणारच आहे, हे सगळं काय आहे हे कुठेतरी थांबलंच पाहिजे असा इथे ती विचार करत असते. तर इकडे दुसऱ्या बाजूला सत्या आज खूप काम करत असतो आणि कामानिमित्तच तो इथे बाहेर गेलेला असतो. जेव्हाच तो आता इथे खूप सारे त्याला भाडे मिळालेले असतात, अगदीच जे वयस्कर लोक असतात त्यांच्या पिशव्या त्यांना घरापर्यंत पोहोचवणं हे सगळं सगळं काही तो इथे काम करत असतो आणि त्याने केलेल्या कामाचा त्याला मोबदलासुद्धा मिळत असतो. आज जेव्हा घरातून तो बाहेर पडलेला असतो तेव्हा त्याच्या धूमकेतून त्याला बेस्ट लक असं दिलेलं असतं आणि बेस्ट लक दिल्यामुळेच आज इथे जो सत्या आहे तो खूप खुश झालेला असतो. आत्तापर्यंत दुपार झालेली असते आणि दुपारपर्यंतच इथे आता त्याची खूप जास्त कमाई झालेली असते आणि खूप जास्त कमाई झाल्यामुळे तो खूप जास्त खुश झालेला असतो. तो विचार करत असतो नाही नाही आता जर असाच हा धंदा चालू राहिला तर येणाऱ्या दसऱ्यापर्यंत मी माझ्या इथे धूमकेतूच्या गळ्यामध्ये माझ्या नावाचं आणि सोन्याचं मंगळसूत्र हक्काने घालणार आहे आणि चांगली सोन्यामध्ये तिला मडवणार आहे असाच विचार इथे तो करत असतो. आता ह्या सगळ्या गोष्टींचा विचार केल्याबरोबरच आता इथे मीराचा सत्याला फोन आलेला असतो. तो म्हणत असतो हां धूमकेतू बोल. त्यावरच ती म्हणते काय करायला असा आणि जेवण वगैरे केलं की नाही. त्यावरच आता मीरा म्हणत असते तेव्हा सत्या म्हणतो अगं नाही ना आज एवढे भाडे मिळालेले आहेत ना की तू विचारूच नको, आज ना मला जेवायला वगैरे अजिबातच वेळ मिळाला नाहीये बघ. तेव्हा ती म्हणत असते अच्छा म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही अशा केलेल्या आहेत. सांगू का धूमकेतू, तू ना मला असं रोज बेस्ट लक करत जा, तू जर असं मला रोज बेस्ट लक करत राहिलीस ना तर आज माझा धंदा खूप जास्त होणार आहे. त्यावरच मीरा म्हणत असते अच्छा म्हणजे नाही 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 खरं सांगू का तुम्ही आता जेवायला पाहिजे, मी तर तुम्ही जेवल्याशिवाय जेवणारच नाही बघा. त्यावरच सत्या म्हणत असतो नाही नाही असं अजिबात करायचं नाही, पण इथे तुला कसं कळलं मी जेवलो नाही म्हणून? तेव्हा ती म्हणते, आत्ता तुम्हाला सांगू का तुम्ही काय करताय ते? मस्त ऐटीत बसलाय, कानाला मोबाईल लावलाय आणि एक हात स्टेअरिंगवरती ठेवलेला आहे आणि तुम्ही माझ्याशी बोलत आहेत. आणि तेव्हाच तो म्हणत असतो, धुमकेतू तुला हे सगळं कसं कळलेलं आहे? तेव्हाच ती म्हणत असते, मी तुमची बायको आहे बायको, तुमच्या प्रत्येक गोष्टीची मला इथे खबर असते आणि प्रत्येक गोष्टी मी तुमची, तुम्ही काय करताय काय नाही ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी मी तुमच्या इथे ओळखू शकते, समजलं तुम्हाला? त्यावरच आता इथे सत्या म्हणत असतो, खरं सांगतेस का धुमकेतू? पण इकडे मात्र ह्या दोघांचं असं प्रेम इथे दिसून आलेलं असतं. तेव्हाच आता इथे मीरा म्हणत असते, ते सगळं काही बाजूला ठेवा, पण अगोदर जेवण करून घ्यायचं आहे, समजलं? तेवढ्यातच सत्याला पुन्हा एक भाडं आलेलं असतं. तेवढ्यातच सत्या म्हणतो, बरं ठीक आहे धुमकेतू, चल आता मी फोन ठेवतो, कारण मला आता पुन्हा इथे भाडं आलेलं आहे आणि त्यामुळे मला असं वाटतंय की आता फोन ठेवावा. इकडे मात्र आता मीरा विचारामध्ये असते, त्यांनी मला जो शब्द दिलेला आहे तो पूर्ण करण्यासाठी हे तहान भूक करून मेहनत करायला लागलेले आहेत, मग मला सुद्धा ह्यांच्यासाठी नक्कीच काहीतरी केलं पाहिजे, पण काय करू असा मीरा इथे विचार करत असते. त्यावर आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की इकडे आता देविका तिच्या मैत्रिणीला भेटण्यासाठी मार्केटमध्ये गेलेली असते आणि देविका तिला तिच्या मैत्रिणीला भेटण्यासाठी मार्केटमध्ये गेल्यानंतर ती म्हणत असते, बापरे खरं सांगू का, माझी सासू एक नंबरची लालची आहे, लालची, पैशासाठी काहीही करू शकते तुला सांगते. आणि माझ्या सासूची सासू ती तर माझ्या दिवसभर डोक्यावरच बसलेली असते. आज तर काय झालं माहिती आहे, त्या रियाचं मला मेनिक्युअर करायला लावलेलं आहे, ती एवढी लालची आहे ना. आणि त्यासोबत तिची मैत्रीण म्हणत असते, काय सांगतेस तू? अगं हो, मी खरंच सांगत आहे, मला ना वैताग आला ह्या सगळ्या गोष्टीचा. आणि तुला सांगू का, मला तर आता असा प्रश्न पडलेला आहे, सगळी प्रॉपर्टी आणि सगळं घर जे आहे ना, ती जी निरूपा आहे ना माझी सासू, ती त्या रवीच्या नावावर करते की काय, असाच मला आता प्रश्न पडला आहे. त्यामुळे मला खूप जास्त भीती वाटते बघ. तिची मैत्रीण म्हणते, मग आता तू काय करायचं ठरवलंयस? त्यावर देविका म्हणते, खरं सांगू का, या सगळ्या गोष्टीवरती मला एक भन्नाट अशी आयडिया सुचती. काय सुचती ते तरी सांग. त्यावर ती म्हणत असते, मी ना माझ्या सासूला दर महिन्याला पॉकेट मनी देणार आहे, दर महिन्याला 5,000 रुपये देईल. त्यावर तिची मैत्रीण म्हणत असते, अगं तुझ्या त्या 5,000 रुपयांनी काय होणार आहे? ती जी रिया आहे ना, रिया म्हणजे ती तुझी धाकटी जाऊ, ती 50 तोळे सोनं घेऊन आलेली आहे आणि तुझ्या त्या 5,000 रुपयाने काय होणार आहे सांग बरं मला जरा. तू जर जन्मभर जरी 5-5 हजार रुपये देत राहिलीस ना तरीसुद्धा तू तेवढे 50 तोळे खरेदी करू शकणार नाहीस. अगं तुला कळतंय का, मी दर महिन्याला 5-5 हजार रुपये दिले ना तर तिला ते खर्चायला बरे पडतील आणि 50 तोळे काय फक्त घरामध्ये ठेवणार आहे ती, त्याचं काय करणार आहे? तेव्हाच तिची मैत्रीण म्हणत असते, वा वा, आयडिया तर मस्त लावलेली आहेस, खरंच कमाल केलेली आहेस. मग तेव्हाच देविका स्वतःच्या पर्समधले 5,000 रुपये काढते आणि मैत्रिणीच्या हातामध्ये ठेवते आणि म्हणत असते, हे घे 5,000 रुपये आहेत, याचे 50-50चे सुट्टे करून आण. तेव्हा तिची मैत्रीण म्हणते, अगं 50-50 रुपयाचे सुट्टे का? अगं 50-50 रुपयाचं मोठं जर बंडल दिलं ना तर तुला सांगू बंडल खूप मोठं दिसेल आणि ती लालची बाई लगेचच खुश होईल. असं म्हणूनच आता देविकाचा हा इथे प्लॅन सुरू असतो.
तर आता इकडे दुसऱ्या बाजूला निरूपा घरामध्ये असते, तर इकडे मीरा देवाची पूजा आरती हे सगळं काही करत असते. लगेचच देविका इथे आलेली असते. निरूपा वाटच बघत असते ती म्हणजे रियाची, पण तिचा मूड सगळा ऑफ झालेला असतो. ती विचार करत असते, आता जर का एकदा देविका आली की तिच्याशी एकदा मी सगळ्या गोष्टी इथे बोलूनच घेते. आणि तेव्हा इथे ती आलेली असते. ती इथे समोर आल्यानंतर आता ती म्हणत असते आई. तेव्हा लगेचच आता निरूपाला वाटतं की इथे रिया आलेली आहे आणि रिया आलेली आहे असं तिला वाटल्यानंतर ती लगेचच बाहेर बघायला जाते. बाहेर इथे देविका असते आणि अगं तू? हो आई मी. तेव्हा हे बघा मी तुमच्यासाठी काय आणलेलं आहे. आता हे काय आहे असं इथे निरूपा विचारते. तुमच्याकरिता मी आजपासून दर महिन्याला 5000 रुपये पॉकेट मनी देणार आहे. अगं ह्याची काय गरज आहे? तेव्हाच ती म्हणत असते, असं कसं आई, तुमचे पण काही पर्सनल खर्च असतील ना, आणि तुमच्या पर्सनल खर्चासाठी मी हे सगळं काही इथे करत आहे, असंच ती इथे बोलते. आणि ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर आणि त्याचसोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, इथून पुढे दर महिन्याला मी तुम्हाला 5000 रुपये देणार आहे. तेव्हा निरूपा सुरुवातीला नाही नाही बोलत असते, तर तिथे मात्र पंकजसुद्धा आलेला असतो आणि पंकज आवाजूनच तिच्याकडे पाहत असतो. त्याला असं वाटत असतं की काय गरज आहे उगाचच आत्तापासूनच एवढे पैसे आईकडे देण्याची, असं त्याच्या मनामध्ये आलेलं असतं. आता इकडे निरूपा म्हणत असते, बरं ठीक आहे जाऊ दे, तू आता दिलेला आहेस ना तर ठीक आहे मी ठेवून घेते, पण खरं सांगू का याची काही जास्त गरज नव्हती गं, उगाचच तू दिलेले आहेस. पण आता इथे ती बोलते, नाही आई अशी कशी गरज नाही, तुम्हाला स्वतःचा खर्च भागवण्यासाठी आणि बऱ्याच काही गोष्टी ते तुम्हाला करण्यासाठी हे मी तुम्हाला दर महिन्याला 5000 रुपयाची पॉकेट मनी देणार आहे. तेवढ्यातच पंकज समोर येतो आणि पंकज समोर आल्याबरोबरच तो म्हणत असतो, अगं काय हे देविका, तू चक्क आईला पॉकेट मनी देतीयस 5000 रुपये ते सुद्धा. लगेचच इथे निरूपा म्हणत असते, गई बाई माझी ग लाडकी लाडकी सून ग, ती खरंच लाडकी खरंचच, आणि खरं तू खूप गुणाची आहेस ग. तेवढ्यातच आता पंकज म्हणत असतो, अरे वा हे सगळं ह्या पद्धतीने झालेलं आहे, किती छान आहे ना ह्या सगळ्या गोष्टी, असंच इथे तो बोलत असतो. आता इकडे लगेचच ती मीराला म्हणत असते, ए बघितलंस का, बघितलंस, बघितलं माझ्या दोन्ही सुना किती चांगल्या आहेत, किती कमवणाऱ्या आहेत, आणि तू फक्त आणि फक्त इथे घरामध्ये बसून आईतं खात पीत असतेस, असं ती तिला बोलत असते. आणि ह्या सगळ्या गोष्टी तिने बोलल्यानंतर मीराला खूप जास्त वाईट वाटत असतं. त्यावरच ती म्हणत असते, फक्त आणि फक्त तूच माझी लाडकी सून आहेस, काय ग देविका तू दमली असशील ना ग. त्यावरच खरंच आज मला खूप आनंद होतोय बघ, तू माझी खरंच लाडकी सून आहेस बघ देविका, जा तू जाऊन ना फ्रेश होऊन ये, तुझ्यासाठी काहीतरी मी खायला वगैरे देते. आणि लगेचच ती मीराकडे पाहते, तेव्हा ती म्हणत असते, ए बघत काय बसलीस नुसती, नुसतं घरामध्ये खाऊन पिऊन आराम तर करत असतेस ना, जा हे बघ माझ्या सुनेने आज मला किती पैसे दिलेले आहेत, दोन्हीसुद्धा माझ्या सुना कमवणाऱ्या आहेत आणि त्या दोन्हीसुद्धा सुनांनी मला एवढे पैसे दिलेले आहेत, तू तर काय करतेस, काहीच कमवत नाहीयेस, जा पटकन जा, देविकासाठी मस्त ॲपल ज्यूस घेऊन ये, असंच आता निरूपा तिला सांगत असते. आणि तेव्हा इकडे देविकाला प्रचंड आनंद होत असतो. तर इकडे निरूपाने पुन्हा एकदा मीराचा अपमान केलेला असतो. ती म्हणत असते, देविका खरंच तू खूप चांगली आहेस ग, जा तू आराम कर आणि मी तिच्या तुझ्यासाठी मस्त ॲपलचं ज्यूस आणायला सांगत असते. तेव्हा आता देविकाने पुन्हा एकदा निरूपाच्या मनात जागा मिळवलेली असते. पण खरंच ही 50 तोळ्यापेक्षा 5000 वरचढ ठरतील का हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. आता मीराला तर ह्या गोष्टी सांगितलेल्या असतात, त्यामुळे मीराच्या मनाला हे सगळं काही खूप लागलेलं असतं. ती विचार करत असते, मी ह्या घरामध्ये पैसे कमवत नाही म्हणून माझा सतत अपमान होतो, मी ह्या घरामध्ये काही देऊ शकत नाही किंवा पैसे काम करू शकत नाही, बाहेर जाऊन पैसे आणू शकत नाही, म्हणून ह्या लोकांना माझी किंमत कळत नाही, असा मीराच्या मनामध्ये विचार आलेला असतो. मीराचं मन मात्र खूप जास्त दुखावलेलं असतं, तिला प्रचंड त्रास होत असतो आणि प्रचंड त्रास झाल्यानंतर इथे पंकज तर निघून गेलेला असतो, पण मीरा मात्र तिथे विचार करत थांबलेली असते. तिला असं वाटत असतं की खरंच ही लोकं किती पैशाची लालची आहेत आणि त्यासोबत सासूबाईंना आत्तापर्यंत मी कधीच उलट शब्द दिला नाही, तरीसुद्धा ह्या माझा सतत अपमान करत आलेला आहेत, असा मीरा इथे विचार करत असते. खोलीमध्ये त्याच विचारामध्ये बसलेली असते, नाही मला काहीतरी केलं पाहिजे. त्याचसोबत इथे तिला निरूपा बोललेली प्रत्येक शब्द आठवत असतो. नुसतं खाते आणि दिवसभर इथे झोपा काढत असते. त्याचबरोबर इथे तू एक रुपया कमवत नाहीस, पैसे कमवत नाहीस, ह्या सगळ्या गोष्टी निरूपा तिला बोललेली असते आणि त्यामुळे आज मीराला खूप जास्त वाईट वाटत असतं आणि ती तिच्या खोलीमध्येच बसलेली असते. अगदीच डोळ्यामधून अश्रू येत असतात. तेवढ्यातच सत्या कामावरून आलेला असतो. जेव्हा सत्या कामावरून येतो तेव्हा मीराची ही अवस्था तो पाहतो आणि आल्याबरोबरच तो मीराकडे पाहत असतो. तो लगेचच म्हणत असतो, काय झाले धुमकेतू, तू अशी शांत शांत का बसलेली आहे, सगळं काही ठीक तर आहे ना? त्यावरच मीरा म्हणत असते, नाही हो, काहीच झालेलं नाहीये, सगळं काही ठीक आहे. तर आता प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये एवढेच. उद्याचा भाग खूपच रंजक आणि इंटरेस्टिंग होणार आहे, कारण उद्याच्या भागामध्ये इथे ह्या घरावर असलेल्या कर्जाचा हप्ता वसुली करण्यासाठी आलेले असतात आणि तेव्हाच इथे सत्या आणि मुद्दामूनच आजी इथे निरूपाला चांगलाच धडा शिकवण्याचं काम करत असतात. ते म्हणत असतात, तुम्हाला वसुली करता येत नाही, आता तुम्हाला वसुली कशी करायची आणि कशा पद्धतीने पैसे वसूल करायचे, हप्ता कसा वसूल करायचा हे मी आणि माझी आजी तुम्हाला शिकवतो, असं म्हणूनच आता सत्या इथे निरूपासमोर टेबलावर असलेला एक पाय ठेवतो आणि टेबलावर एक पाय ठेवल्यानंतर आता इथे तो म्हणत असतो, काय मग कधी मिळणार आहे हप्ता, हप्ता लवकरात लवकर मिळायचा द्यायचा, असंच आता इथे सत्या बोलत असतो. आणि तेव्हाच आता इथे प्रेक्षकांनो निरूपा मात्र प्रचंड घाबरलेली असते. तर अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट्स आणि रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्यासोबत इथे सगळ्यात जास्त अभिनय तुम्हाला कोणाचा चांगला वाटतो ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूयात पुन्हा अशा नवीन एका अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद.